आता आम्ही उतरणीच्या मार्गाला लागलेलो आहे. घनदाट जंगल आहे असं, तर जंगलातनं वाट नाही चुकावे म्हणून असं ठिकठिकाणी झाडाच्या छोट्या छोट्या फांद्या तोडणं, काहीतरी निशाणी करणं किंवा दगडावर एक दोन दगडी असे रचून ठेवणं, अशा खुणा करून ठेवायला लागतात, जेणेकरून रस्ता भटकू शकत नाही, म्हणजे रस्ता भटकणार नाही याची काळजी घ्यावी लागते आपल्याला. त्यासाठी आपण या खुणा करून ठेवतो अशा पद्धतीने. आणि जाताना एवढ्या मोठ्या जंगलात आल्यावर आपल्याला एक यू तर बनतोच. याचा एक फायदा असा आहे, जंगली जानवर वगैरे काय असतील किंवा साप वगैरे काय असतील, आपल्या मार्गात येणारे अडथळे अलर्ट होतात, ते पण अलर्ट होतात आणि आपल्याला पण अंदाज येऊन जातो या गोष्टीचा. त्यासाठी असे थोडे आधीमध्ये आवाज काढणे, जाताना असं गवत उपटून ठेवणे, जागा दगडावर दगड रचून ठेवणे, जेणेकरून परतीच्या मार्गाला आपल्याला उपयोगी पडतात ह्या गोष्टी आणि रस्ता भटकण्याचे चान्सेस कमी होऊन जातात. घनदाट जंगल, धुकं, याच्यामुळे जरा थोडा कठीण परिसर होऊन जातो.